ज्येष्ठ समाजसेवक मारुती शेठ पडवळ यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त राबगावात भव्य रक्तदान शिबीर तरुण तरुणी आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज मी माझ्या आजोबांनाच अर्थात मारुती शेठ पडवळ यांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर शब्द कमी पडतील कारण की त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे त्यांच्याकडून खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत आतापर्यंत माझ्या मामीनी असेल किंवा माझ्या मम्मीनी असेल त्यांच्या त्यांच्याबद्दल एवढं काही आम्हाला सांगितलं आहे की त्यांचं शिक्षण म्हणजे आपण म्हणतो की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आजकाल तरुण पिढी जी असते ती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जे एक्सक्यूज आपण म्हणतो ते देत राहतो आणि मग मग त्यांचा त्यांचा आदर्श देण्यासारखा आहे आज माझी मम्मी मला कायम नेहमी सांगते की जेव्हा तुला असं वाटेल की नाही मी आता गिवअप करते तर मग तेव्हा कधी पण त्यांना त्यांना आठव त्यांनी त्यांचं शिक्षण अक्षरशः ती ती सांगते की फुट ते फुटपाथ वर राहून लाईटच्या दिव्यावर त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं म्हणजे जेव्हा आपल्याला वाटतं की नाही वा, आता पुढे माझं काहीच होऊ शकत नाही तेव्हा मग त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व आपली उमेद म्हणून उभं राहतं मग त्यांच्याकडे बघून मग आपण गिबप करणं सोडून देतो तर त्यांच्याकडे भरपूर शिकण्यासारखं आहे आणि जसं म्हणाल की गावामध्ये त्यांनी असं नाही की फक्त स्वतःच केलं आणि मग स्वतःच मोठे झाले तसं नाही त्यांच्या बरोबर त्यांनी गावातल्यांचही खूप खूप चांगलं केलाय की आता गावातली मंदिरं असतील किंवा कोणत्याही मुलाला शिक्षणाची काही गरज असेल ते कायम नेहमीच उभे राहिले त्यांच्यामुळे त्यांच्याकडे मी अजूनही आता आज आज काल आणि कायम त्यांच्याकडे एक प्रेरणेचा स्रोत म्हणून बघत राहील ज्येष्ठ समाजसेवक नामवंत उद्योजक दानशूर व्यक्तिमत्व मारुती शेठ गणपत पडवळ यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त श्री वरदायिनी क्रीडा मंडळ राबगाव यांच्यातर्फे सलग नवव्या वर्षांच्या रक्तदान शिबिराचं राबगाव इथे आयोजन करण्यात होतं या जिल्हा शासकीय रुग्णालय अलिबाग यांचे आणि डॉक्टर गोसावी आणि टीमचं महत्वपूर्ण सहकार्य लाभलं यावेळी पंचेचाळीस रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून मानवतेचं व्रत जोपासलं या गावची प्रथम नागरिका सरपंच आहे मी आपल्या गावचे भूमिपुत्र मारुत मारुद शेठ पडवल यांना प्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आई वरधानी चरणी त्यांच्या त्यांना आरोग्य उत्तम आरोग्य लाभ अशी प्रार्थना करते शिवाय हे जे आज रक्तदान शिबिर भरवलं याचं पूर्ण क्रेडिट जात वरधानी क्रीडा मंडळ राबगाव आपले साहेब जरी याच निमित्त असले तरी कोणीतरी करणार हवं असतं आणि ते क्रेडिट पूर्ण वर्धानी क्रीडा मंडळाकडे जात त्यांनी सहभाग घेऊन हे त्यांचं दहावं वर्ष आहे आज मी गेली दोन तीन वर्ष बघते की पूर्ण सहभाग घेऊन हा कार्यक्रम पूर्ण पूर्णत्वाला नेतात तसंच मी गावाच्या व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचेही आभार मानते आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि समाजसेवक मारुतीशेठ पडवळ यांचं सामाजिक शैक्षणिक धार्मिक आणि सेवाभावी कार्य उत्तुंग आणि उल्लेखनीय आहे प्रेमळ मनमिळाऊ आणि दानशूर स्वभावाने मारुतीशेठ पडवळ सर्वांच्या हृदयावर राज्य करताना दिसतात समाजकार्यात त्यांचं नाव आदराने घेतलं जातं त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वरदायिनी क्रीडा मंडळ राबगाव यांच्या पुढाकाराने सामाजिक बांधिलकी आणि मानवतेचा वसा जपत रक्तदान शिबिर आयोजित आज वाढदिवस माझ्या काकांचा इथं राबगाव गावात साजरा होतय त्यांना पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा त्याचबरोबर त्यांची शंभर इतक्या उत्साहात साजरी करू अशी अशाही माझ्या मनापूर्वक त्यांना शुभेच्छा आहेत आणि त्यांचं आयुष्य आरोग्यमय आणि दीर्घ आयुष्य लाभो त्यांना ही वर्धानी चरणी माझी प्रार्थना असेल आणि काका म्हणजे आमचे कावाचे आधारस्तंभ आहेतच त्याचबरोबर आमच्या कुटुंबाचेही आहेत आज आम्हाला एक म्हणजे असा आमच्या कुटुंबाचा भक्कम काय आहे की आधारस्तंभ आणि आमचं शिक्षण पण त्यांनीच सगळ्याच भावंडांचं पूर्ण केलंय असं नाही की आ, कशात कमी आहेत म्हणजे गावाच्या कुठल्याही कर्तव्य असो कुठलाही काम असो त्याच्यात पण ते मागे कधीच पडले नाही सगळ्यांच्या डोक्यावर अगदी भरपूर मोठ्या प्रमाणात हात ठेवून आणि घरात आमच्या घरात पण दोन्ही घरात कधी वेगळेपणा नाही कधीच नाही आणि मुलांच्यात पण सगळ्या मुलांना सोबत सारखे घेऊन सगळं शिक्षण पूर्ण करून व्यवस्थित माया देतात निमित्त माझ्या लाख लाख शुभेच्छा देणार दुसरी गोष्ट राबगाव मध्ये जेव्हा जेव्हा काही आनंद सामाजिक मंदिराच्या गोष्टी वगैरे हो ज्या काही करतात त्या मला आवर्जून सांगतात ते आणि मी नेहमी नेहमीच ऐकून त्यांनी सांगितलेली आज्ञा मी, मी पुरी करतो आणि विनोद भाई आणि साहेबांना दोघांनाही माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा खरं म्हणजे अण्णांचा वाढदिवस असतो आम्ही प्रेमाने आम्ही सगळं अख्खं गाव जवळपास अण्णा म्हणून हात मारतो आमचे वडीलधारी आहेत आमच्या डोक्यावरती सदैव त्यांचा हात असतो आमच्या श्री वरदायनी क्रीडा मंडळ राबगाव यांच्या वतीने गेली दहा वर्ष सततपणे आम्ही हा रक्तदान शिबिरचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहोत वेगवेगळे उपक्रम आम्ही अन्नांच्या मार्गदर्शनाखाली राबवतो आमच्या मंडळाकडून राबवले जातात त्याला त्यांचा खूप मोठा हात सहकार्य असतं वैयक्तिक देखील त्यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभतं अन्नाच्या बद्दल बोलायचं झालं तर त्यांचं आयुष्य एवढं वेगवेगळ्या घडामोडींनी भरलेलं आहे घडलेलं आहे की एखादा लेखक जर या ठिकाणी आला त्यांच्या आयुष्यावर पुस्तक लिहिण्यासाठी तर खूप चांगल्या आणि उत्तम प्रकारचा पुस्तक त्यांच्यावरती लिहू शकेल एवढं त्यांचं आयुष्य वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळ्या खडतर चांगल्या वाईट अशा वाटांनी गेलेलं आहे तर या अशा प्रसंगी मी त्यांना एकतर शतयुष्य वाह या आमच्या मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो माझ्याबरोबर ज्ञानदीप भोईर आहेत आमचे मंडळाचे अध्यक्ष आहेत या ठिकाणी प्रदीप भोईर आहेत गणेश पडवल देखील या ठिकाणी आहेत आणि उपस्थित क्रीडा मंडळाचे सर्व सदस्य या कार्यक्रमांसाठी खूप मेहनत घेतात या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यासाठी ते खूप आटीदाटीने प्रयत्न करतात त्यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो व अण्णांना पुन्हा पुन्हा एकदा शतयुष्य वाह ही ईश्वर चरणी सदिच्छा व्यक्त करतो धन्यवाद या ठिकाणी अतिशय आनंद होत आहे या राबगाव ग्रामस्थांच्या वतीने या इथे रक्तदान शिबिर मोठ्या आनंदात साजरा होत आहे पंच्याहत्तरवा साहेबांचा वाढदिवस म्हणजे तसं पाहिलं तर ग्रामस्थांसाठी अभिमानाची बाब कळवल साहेब हे मुंबईत उद्योगासाठी ज्यावेळेस रवाना झाले त्याच्यानंतर पंच्याहत्तरव्या वाढदिवसात सुद्धा आज बिझनेस म्हणून कीर्ती पूर्ण जगात आहे जागतिक आमचे आमच्या आम गावाचे अभिमानाची आणि आहे त्यांनी आज या गावात येऊन रक्तदान शिबिर साजरा करून अनेकांचे रक्तदानातून जीव वाचावेत हा हेतू ग्रामस्थांचा आहे आणि त्या हेतू मनासमोर ठेवून मोठ्या आनंदात आणि उत्साहात हा कार्यक्रम पार पडत आहे हा कार्यक्रम पार पडत असता प्रभव साहेब काही व्यक्ती आहेत या गावाचा वरदायनी मंदिर त्याचबरोबर हनुमान मंदिर तसेच आता बापूजी मंदिर हे त्यांची संकल्पना आहेत ह्या वे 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 वेगवेगळ्या गोष्टी कुठल्याही गावाला कसही कमी पडणार नाही मग खेळात मुलांना प्रसाह करण्यासाठी वार्षिक सामने सुद्धा बनवतात त्याबरोबर आज त्यांच्या या निमित्ताने एक अतिशय चांगलं की मी ज्या शाळेत शिकलो ज्या शाळेत शिकलो ज्या शाळेतून मोठा झालो ज्या शाळेतून मला शिक्षणाचे धरे मिळाले त्या शाळेसाठी जे काही मुलांना बसण्यासाठी म्हणजे गरमीत कुठे त्रास होऊ नये थंडीत कुठे त्रास होऊ नये त्यानिमित्ताने सहाच्या सहा वर्ग स्वतःच्या पैशातून आणि मोहनशे त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलं खरंच ही सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे पडवळ साहेब आम्ही तुम्हाला ग्रामस्थांच्या वतीने एवढं सांगू इच्छितो की तुम्हाला दीर्घायुष्य राह तुम्ही शत व्हा आणि तुमची जी भूमिका असते सर्वेत्रम सुम संतो सर्वे संतो निरामा सर्व तू माग कशी दुखव आहे म्हणजे मी तर सुखी राहिलाच पाहिजे पण त्याच्याबरोबर माझे सुखी राहायला पाहिजेत राहायला पाहिजेत माझे सगळे सोयरे सुखी राहायला पाहिजे आई त्यांची भावना असते आणि त्यांच्या भावना त्यांचे म्हणजे विचार जर पाहिलेत तर त्यांच्या विचाराची गाडी आता यापुढे त्यांचे चिरंजीव विरोध मारुती पडवत त्यांचा सुद्धा हा पन्नासावा वाढदिवस नुकताच प्रवेश करण्यात आहेत आणि एकोणपन्नास वाटा साजरा झाला आणि सर्वात बाब सवयी बेटा म्हणतात म्हणजे विनोदपेक्षा त्यांचा देवाशिष आणि पृथ्वीराज हे निश्चित त्यांच्या आजोबांचा जो बिझनेस आहे पुढे येतील कारण मी स्वतःहून त्यांच्याशी मुलाखत केली त्या मुलांचे स्किल बघितले बॅटरीज बघले फिपत त्याच्यानंतर त्यांनी फाईव्ह इयर्स कसं मेंटेन करायचं काय ठेवायचं बिझनेस मॅकॉलॉजी कशी असते की त्यांच्याकडून त्यांच्या आज नातवा पण फुले आहेत या पद्धतीने मला खात्री आहे की आशित ही मंडळी पळवल कुटुंब यापुढे सुद्धा आपल्या पप्पांची आपल्या आजोबांची परंपरा या गावासाठी लाभवतील आणि त्यांना पुन्हा एकदा मी या दीर्घ आयुष्यात शुभेच्छा जातो आणि माझे दोन शब्द संपवतो रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून विज्ञान तंत्रज्ञानाने अवकाशाला गवसणी घालणारी नेत्रदीपक प्रगती केलेली असली तरी आजवर मानवी रक्ताला पर्याय आलेला नाही या जाणिवेतून आपण सर्वांनी दिलेलं रक्त अनेकांचे प्राण वाचवू शकते या भावनेतून होणाऱ्या रक्तदान शिबिराला यंदा मोठा प्रतिसाद मिळाला समाजसेवक मारुती शेठ पडवळ आणि विनोदभाई मारुती पडवळ यांच्या विशेष सहकार्याने पाठिंब्याने तसंच समाजसेवक मोहन शेठ ओस्वाल यांच्या पुढाकार आणि मार्गदर्शनाने राबगाव आणि सुधागड तालुक्यात सेवाभावी कार्य मोठ्या गतीने आहे मारुती शेठ पडवळ यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो हितचिंतक मित्र परिवार, ग्रामस्थांनी प्रत्यक्ष भेटून आणि दूरध्वनीवरून त्यांना शुभेच्छा दिल्या दमशील सावंतसह ब्युरो रायगड